भाजप तब्बल 36 जागा लढणार, मित्र पक्षांचाही पत्ता कट होण्याचे संकेत, बडे नेते दिल्लीला रवाना. महायुतीच्या जागावाटपाबाबत भाजपचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. भाजप अंदाजे 36पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडून ज्या जागांवर शिवसेनेचा खासदार आहे ती जागा आपल्याला देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून eknathshinde यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे ajitpawar गटाला केवळ 2 किंवा 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ajitpawar गटाला बारामती, रायगड, मावळ या 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे आता जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब करण्यासाठी दिल्लीत मोठ्या घडामोडी घडणार आहेत. भाजपच्या कोर कमिटीची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते दिल्लीच्या दिशेला रवाना झालेले आहेत. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार प्रवीण दरेकर दिल्लीसाठी रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दिल्लीत आज संध्याकाळी कोर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडत आहे. या बैठकीत जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.